आता इडली चटणी बनवणं झालंय अगदी सोपं. ना डाळ तांदूळ वाटण्याची झंझट, ना पीठ आंबवण्याची गरज. इतकी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली तयार होते. आणि त्याबरोबर आज मी खोबऱ्याची रुचकर खमंग अशी चटणी बनवलेली आहे. खोबऱ्याची चटणी बनवायची म्हटलं की नारळ सोला फोडा यात बराच वेळ जातो, पण आज ही चटणी मी सुक्या खोबऱ्यापासून बनवलेली आहे. पण खाताना अजिबात जाणवणार नाही की ही सुक्या खोबऱ्याची चटणी आहे. अगदी चटपटीत चविष्ट अशी चटणी तयार झालेली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी इन्स्टंट इडली आणि त्यासोबत चटपटीत अशी चटणी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी आधी आपण एक बॅटर तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ वापरणार आहे. तर दोन कप इतकं मी तांदळाचं पीठ इथे घेतलेलं आहे. इथे हे तांदळाचं पीठ मी घरी तयार केलेलं आहे. तर त्यासाठी मी एक किलो तांदूळ धुवून वाळवून घेतले आणि ते दळून आणले. दोन कप पिठासाठी एक कप इतका बारीक रवा मी इथे वापरणार आहे. रवा वापरल्यामुळे ही इडली अगदी जाळीदार आणि हलकी फुलकी अशी बनणार आहे. आणि त्याचसोबत इथे अर्धा कप इतके पोहे वापरलेले आहे. आता सर्वात आधी हे सुके जिन्नस मिक्सरमधून मी आधी फिरवून घेतले. या पद्धतीने याची पावडर तयार झालेली आहे. आता हे असं इडली प्रीमिक्स तुम्ही बनवून देखील ठेवू शकता आणि आयत्या वेळेला तुम्ही हे वापरू शकता. तर आता इथे मी या सर्व पिठाचं इडली बनवणार आहे. तर एका बाउलमध्ये सगळं पीठ मी काढून घेतलं आणि यामध्ये आता दही मी वापरणार आहे. त्यासाठी एक कप ताजं दही मी इथे वापरलेलं आहे आणि यामध्ये आता एक कप इतकं पाणी घालून घेणार आहे आणि दोन्ही जिन्नस मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये हे फिरवून घेतल्यानंतर हे दही पाणी या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर एकूण मला किती पाणी लागलं हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर थोडं थोडं करत या पिठामध्ये पाणी ॲड करायचं आहे. एकदम पातळ नाही झालं पाहिजे हे मिश्रण, अगदी घट्टसर झालं पाहिजे. तर थोडं थोडं करत मी इथे यात पाणी ॲड करते. पिठाची ही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे इडली बनवण्यासाठी. तर एकूण हे बॅटर बनवायला मला चार कप इतकं पाणी लागलं. आता हे मिश्रण पंधरा मिनिटांसाठी मी मुरवायला ठेवणार आहे, जेणेकरून रवा हा व्यवस्थित असा फुगला जाईल. आणि दुसरीकडे इडली पात्र जे आहे ते मी त्यात पाणी टाकून ते गरम करायला ठेवलं आहे आणि इडलीच्या भांड्यांना हे असं तेल लावून घेतलं आहे. तर पंधरा मिनिटांनंतर इडली करायला घेतली. तर या बॅटरमध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि एक टीस्पून इतका बेकिंग सोडा मी इथे वापरणार आहे. तर तुमच्याकडे हे असे टीस्पून नसतील तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना तो सपाट भरून असा तुम्ही बेकिंग सोडा इथे घेऊ शकता.
तर सोडा वापरताना अगदी जास्त गच्च नाही भरून घ्यायचा आहे, नाहीतर या इडलीला पूर्ण सोड्याची चव लागेल. आता मीठ टाकल्यानंतर हे बॅटर एकदम व्यवस्थित असं फेटून घेतलं, जेणेकरून सोडा हा व्यवस्थित सोडा आणि मीठ व्यवस्थित सगळीकडे पिठामध्ये मी मिक्स होईल या पद्धतीने. आणि या इडलीच्या भांड्यांमध्ये हे पीठ टाकून घेतलं. आता जे इडलीच्या भांड्याला जे हे असे होल दिसत आहेत ना, त्यावर आपला दुसरा इडलीचा साचा येईल या पद्धतीनं इडली ठेवायची आहे. म्हणून ते जे होल आहेत ना त्यातून दुसऱ्या इडलीला व्यवस्थित अशी वाफ बसली जाते आणि इडल्या व्यवस्थित अशा फुलतात. आता एक दहा मिनिटांसाठी आपण ह्या इडल्या वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर इथे मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. अर्धी खोबऱ्याची वाटी इतकं हे खोबरं आहे. यात चार पाच लसूण पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्या, दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर हे असं मी साहित्य इथे वापरलेलं आहे. आणि या चटणीला छान दाटसरपणा येण्यासाठी एक चमचाभर इतकं मी डाळवं वापरलेलं आहे, भाजकी डाळ. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, अर्धा लिंबू पिळून घेतला. तुमच्याकडे जर दही असेल ना तर दोन मोठे चमचे इतकं दही यामध्ये वापरा. थोडंसं पाणी टाकून ही चटणी बारीकसर अशी वाटून घ्यायची आहे. चटणी ही व्यवस्थित वाटून झालेली आहे, एकदम बारीक अशी वाटून झाली आहे. आता यामध्ये तुम्हाला चटणी किती पातळ हवी आहे त्या अंदाजाने पाणी ॲड करायचं आहे. आता या चटणीला तडका देणार आहे, त्यासाठी एक पळीभर इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचाभर इतकी मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर यामध्ये एक चमचाभर इतकी उडदाची डाळ टाकून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्त्याची सात आठ पानं यामध्ये टाकून घेतली आहे. तुमच्याकडे जर लाल मिरच्या असतील ना तर त्याचे देखील तुकडे तुम्ही यात टाकू शकता. हे चांगलं परतून घेतलं की यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकून घेतला आहे. कांदा पण लालसर चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये तयार केलेली चटणी टाकून घेतली, व्यवस्थित अशी परतून घेतली आणि एक उकळी काढून घेतली या चटणीला. इथे चटणी आपली तयार झालेली आहे आणि एकीकडे इडली देखील व्यवस्थित अशी वाफवली आहे. दहा मिनिटांनंतर इडल्या चांगल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या इडल्या थंड करण्यासाठी ठेवायच्या आहे. एक दहा बा दहा बारा मिनिटांनंतर इडल्या चांगल्या थंड झालेल्या आहेत आणि त्यानंतर या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान इडली फुललेली आहे आणि अगदी सहज ही निघते. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली तयार झालेली आहे. तेही अगदी दहा ते पंधरा मिनिटात हा इडलीचा नाश्ता तयार झालेला आहे. सोबत चटपटीत अशी खोबऱ्याची चटणी देखील तयार आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीनं ही अशी इन्स्टंट इडली नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.